नमस्कार मित्रांनो मित्रांनो आकाशातील प्रत्येक ग्रह आपल्यावर काही ना काही परिणाम घडवून आणतो. पण जेव्हा राहूसारखा रहस्यमय आणि अप्रत्याशित ग्रह आपल्या जागृत अवस्थेत प्रवेश करतो, तेव्हा संपूर्ण जीवनाची दिशा बदलून जाते. आज आपण जाणून घेणार आहोत त्या गूढ शक्तीचे रहस्य जे अठरा वर्षांनी परत जागं झालं आहे, राहूचे वादळ. हे वादळ केवळ बदल घेऊन येणार नाही, तर तुमचे भाग्य नव्याने लिहिणार आहे. धनु राशीच्या दहा खऱ्या ठरणाऱ्या भविष्यवाण्या ज्या उडवून देतील तुमचे भान. मित्रांनो, कधी कधी जीवनात असे प्रसंग येतात की सर्व काही माहीत असूनही आपल्याला अनभिज्ञ असल्यासारखं वागावं लागतं. ताकद असूनही गप्प बसावं लागतं. त्या परिस्थितीला सहन करावे लागते ज्यातून आपण हवे तर बाहेर पडू शकतो. आणि गेले चार महिने हीच राहूची स्थिती राहिली. विचार करा, एकीकडे राहूने पाऊल टाकले धनु राशीच्या तिसऱ्या भावात, जिथून शनीच्या मूल त्रिकोण राशीची शक्ती मिळते. अठरा वर्षांनंतर हेच ते स्थान आहे जे राहू आपले साम्राज्य मानतो. पण यानंतरही हा शक्तिशाली ग्रह लाचार आणि दुर्बल दिसला. का? कारण राहू मृत अवस्थेत होता. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखादा ग्रह तीस अंश ते चोवीस अंशांच्या दरम्यान असतो, तेव्हा त्याला मृत अवस्था म्हटले जाते. हाच तो राहू इतक्या मोठ्या साम्राज्यात प्रवेश करूनही निष्प्रभ होता. शक्ती होती पण परिणाम नव्हता. पण वेळ कायम एकसारखा राहत नाही. काळ पालटतो आणि आता तोच बदल येणार आहे. दोन सप्टेंबरपासून सुरू होऊन पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहूची शक्ती आपल्या शिखरावर असेल. मृत अवस्था संपली आणि राहू आता जागृत अवस्थेत असेल. म्हणजे जे साम्राज्य आतापर्यंत फक्त नावापुरते होते ते आता वास्तव बनेल. आता समजा हा बदल इतका खास का आहे? राहूचा तिसऱ्या भावात असणे काय दर्शवते? तिसरा भाव म्हणजे साहस, पराक्रम, आत्मविश्वासाचा भाव. आणि जेव्हा राहूसारखा ग्रह इथे बसतो तेव्हा साहस अनेक पटीने वाढते. आतून एक आग धगधगते, ध्येय साध्य करण्याची आग. ज्योतिषातील एक सिद्धांत आहे, भावाभाव. राहू जेव्हा तिसऱ्या भावात असतो तेव्हा जीवनातील अडथळे दूर होऊ लागतात. ज्या समस्या, ज्या साखळ्या तुम्हाला थांबवत होत्या त्या हळूहळू तुटू लागतात. आणि हा तोच राहू आहे ज्याने समुद्र मंथनाच्या वेळी बंधनं तोडून अमृतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधला होता. बाकी सगळे ग्रह हवा आहेत, पण राहू म्हणजे वादळ आहे आणि हे वादळ तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणूनच तिसऱ्या भावात राहू असणे अनुबंधांची पूर्तता करून देते. मोठे करार होऊ शकतात.
क्रीडा, media, I T, software, online प्लॅटफॉर्मशी जोडलेल्या लोकांसाठी हा काळ सोन्यावर सुगंध ठरेल. का? कारण राहू आपल्या मित्राच्या राशीत आहे. शनीचे घर आहे आणि राहू इथे आपल्या संपूर्ण सामर्थ्याने काम करेल. शास्त्रांमध्ये लिहिलं आहे की राहूचा तिसऱ्या, सहाव्या, दहाव्या आणि अकराव्या भावातील गोचर सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि आत्ताच तो सर्वश्रेष्ठ गोचर तुमच्यासमोर आहे. पण कथा इथेच संपत नाही. राहूकडे फक्त शक्ती नाही, तर त्याच्याकडे तीन दृष्ट्याही आहेत आणि या दृष्ट्या येत्या काळात तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. काय परिणाम होतील या दृष्ट्यांचे? कोणकोणत्या क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत? हेच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता जाणून घेऊया राहूच्या जागृत अवस्थेत येण्याच्या त्या दहा मोठ्या खऱ्या ठरणाऱ्या भविष्यवाण्या. पण व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी मनापासून कमेंट बॉक्समध्ये लिहा जय भोलेनाथ आणि व्हिडिओला एक लाईक करून हायप नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पहिली भविष्यवाणी. धनु राशीवाल्यांची पहिली मोठी भविष्यवाणी. आता समजून घ्या राहूच्या दृष्ट्यांची कमाल. पहिली आणि सर्वात महत्त्वाची दृष्टी सप्तम भावावर. ज्योतिषात सप्तम भाव फक्त जीवनसाथीचे घर नाही, तर व्यापार आणि भागीदारीचे प्रतीक आहे. आणि जेव्हा राहूसारखी शक्ती इथे नजर टाकते तेव्हा परिणाम असामान्य होतात. या दृष्ट्याचा अर्थ असा की जर तुम्ही व्यवसायात असाल तर तुम्हाला एखादा मोठा समर्थक मिळू शकतो. एखाद्या मजबूत पार्टनरशिपची संधी समोर येऊ शकते. जे लोक मल्टिपल व्यवसाय करू इच्छितात किंवा नवीन व्हेंचर सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण आहे. राहूची ही दृष्टी भागीदारीला मजबूत करेल आणि तुमच्या व्यापारात गती आणेल. इतकंच नाही, जे लोक जीवनात दुसऱ्या विवाहाचा विचार करत आहेत किंवा बराच काळ नात्यात अडथळे अनुभवत होते त्यांच्यासाठीही ही दृष्टी अत्यंत शुभ आहे. राहूची शक्ती इथे संबंधांना पुढे नेण्याचे आणि स्थैर्य देण्याचं काम करेल. आता वळूया राहूच्या दुसऱ्या दृष्टीकडे, भाग्यभावावर. हे स्थान आहे तुमच्या सौभाग्याचे, तुमच्या नशिबाचे आणि जीवनातील मोठ्या संधींचे. जेव्हा राहू इथे पाहतो तेव्हा नशिबाचं चाक पूर्णपणे फिरून जातं. व ते अडथळे, त्या बाधा ज्यांनी तुम्हाला आतापर्यंत रोखून ठेवलं होतं त्यांचा आता अंत होणार आहे. जे काम तुम्ही केलं पण त्याचे फळ नाही मिळाले, आता त्याच कामातून तुम्हाला लाभ मिळेल. जे प्रयत्न आतापर्यंत व्यर्थ वाटत होते ते आता यशात बदलतील. राहूची दृष्टी भाग्य सक्रिय करत आहे. म्हणजेच तो काळ आला आहे जेव्हा तुमच्या जीवनाचे, भाग्याचे प्रकरण नवीन लिहिले जाणार आहे. दुसरी भविष्यवाणी. आता तिसरी दृष्टी लाभभावावर.
ही दृष्टी सर्वात शक्तिशाली मानली जाईल, कारण लाभाचं घर म्हणजे तुमचे इन्कम, तुमचे मोठे फायदे आणि तुमच्या स्वप्नांची पूर्तता. आणि लक्षात ठेवा, हे घर शुक्राची रास आहे. शुक्राचार्यांना दानव गुरु म्हटलं गेलं आहे आणि राहू स्वतः दानव आहे. जेव्हा राहू आपल्या गुरुच्या राशीवर दृष्टी टाकतो तेव्हा तिथं अपार शक्ती निर्माण होते. याचा परिणाम काय होईल? अशा संधी मिळतील ज्या तुम्हाला मोठ्या कमाईपर्यंत पोहोचवतील. असे करार, असे डील्स जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूती देतील. कुठला थांबलेला पैसा, कुठला लंबित लाभ किंवा अर्धवट राहिलेलं काम आता पूर्ण होऊ शकते. संक्षेपात सांगायचं तर राहूची ही दृष्टी तुमच्या जीवनातील अनेक इच्छा वास्तवात बदलणार आहे. म्हणून तयार राहा, कारण हा काळ फक्त बदलाचा नाही तर मोठ्या परिवर्तनाचा आहे. तिसरी भविष्यवाणी आता येते मित्रांनो, सर्वात मोठी भविष्यवाणी. अकराव्या घरावर राहूच्या दृष्टीचा परिणाम. विचार करा, हा किती मोठा संकेत आहे. जे लोक समाजाशी जोडून काम करतात, ज्यांची ओळख त्यांच्या नेटवर्क, कॉन्टॅक्ट्स आणि मोठ्या सर्कलमुळे आहे, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण आहे. आता त्या साखळ्या तुटल्या आहेत ज्या तुम्हाला मागे खेचत होत्या. हीच राहूची ताकद आहे. त्याचा फक्त एकच उद्देश असतो, अमृतापर्यंत पोहोचणे. आणि तीच शक्ती आता तुमच्या जीवनात उतरते आहे. तुम्ही जे स्वप्न तयार केलं आहे, जे व्हिजन सेट केलं आहे, तिथं पोहोचण्याचा प्रवास दोन सप्टेंबरपासूनच सुरू होतो आहे. आणि हा परिणाम इथेच थांबत नाही. ही शक्ती संपूर्ण दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. याचा अर्थ असा की दोन हजार सव्वीस मध्ये मिळणाऱ्या यशाची पायाभरणी हेच सप्टेंबर करत आहे. विचार करा, एक मोठा करार, एक मोठा बदल किंवा एखादा असा प्रवास जो तुमचे नशीब पलटवून टाकेल. हे सगळं राहूच्या या दृष्टीचे संकेत आहे. हे राहूचे वादळ आहे जे तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवणार आहे. आता अडथळ्यांचा काळ गेला. आता फक्त एकच दिशा आहे पुढे जाण्याची. फक्त तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे वेळ. कारण हे अकरा नंबरच्या राशीत होतं आहे, ज्याचे स्वामी आहेत शनिदेव. आणि शनीचा अर्थ आहे वेळ. राहू तिथं बसला आहे, म्हणजेच स्वप्न साकार करण्यासाठी वेळ तर द्यावा लागेलच. राहू कधी कधी अचानक घटना घडवतो, असे मौके जेव्हा सगळं काही बदलून जातं. आणि या काळात त्या अचानक घडणाऱ्या घटना तुमचे नशीब भाग्याच्या दारापर्यंत नेऊन ठेवतील. होऊ शकतं की एखादं अप्रत्याशित काम, एखादी अनपेक्षित संधी तुमच्यासमोर येईल आणि तीच संधी तुम्हाला थेट मोठ्या लाभापर्यंत आणि मोठ्या नावापर्यंत पोहोचवेल.
हीच राहूची शक्ती आहे आणि हाच त्याचा खेळ आहे. अंतिम भविष्यवाणी. मित्रांनो, म्हटलं जातं, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. पहिली बाजू तुम्ही जाणून घेतली, आता दुसरी बाजूही समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून राहूची ही शक्ती योग्य दिशेत वापरली जाईल आणि कोणतीही समस्या तुमच्या मार्गात येणार नाही. राहूचा स्वभाव आहे भय आणि भ्रम. अचानक मनात भीती निर्माण करणं, अनायास गोंधळ निर्माण करणं हाच त्याचा खेळ आहे. जर तुम्ही मजबूत राहिलात नाही तर हा राहू तुम्हाला पथभ्रष्टही करू शकतो. म्हणून संतुलन राखणं अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की भगवान महादेवांच्या आराधनेने राहूचा नकारात्मक परिणाम समाप्त होतो. रुद्राभिषेक करणे, गंगास्नान करणे किंवा शिवस्मरण करणं हे सगळं या राहूला शांत करतं आणि त्याचे सकारात्मक परिणाम आणखी वाढवतो. नेहमी सकारात्मक विचार ठेवा. लक्षात ठेवा, तिसऱ्या भावाचा हा गोचर साधारण नाही. हा तोच गोचर आहे जो तुम्हाला तुमच्या साम्राज्यापर्यंत नेऊ शकतो. ज्या उंचीचे स्वप्न तुम्ही पाहिले आहे तिथं पोहोचण्याचा काळ हाच आहे. मित्रांनो, राहूचा हा प्रवास साधा नाही. तो एक वादळ आहे जे तुमच्या आयुष्यातील अडथळे झटक्यात दूर करून नवी संधी देणार आहे. पण लक्षात ठेवा, वादळाची ताकद योग्य दिशेत वापरली तरच ती यशाचे साम्राज्य घडवते, अन्यथा तीच ताकद गोंधळ निर्माण करते. म्हणूनच महादेवाचे स्मरण, सकारात्मक विचार आणि संयम हेच तुमचे खरे संरक्षक आहेत. आता काळ तुमच्या बाजूने आहे. फक्त ध्येय स्पष्ट ठेवा, प्रयत्न अखंड ठेवा आणि विश्वास दृढ ठेवा. कारण हा काळ आहे स्वप्नांना वास्तवात उतरवण्याचा आणि यशाच्या शिखरावर पोहोचण्याचा. धन्यवाद. हर हर महादेव.